दिल्लीतील काही व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानातून कांदा आयात केल्याचं समजत आहे. आधी निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं असताना आणि देशांतर्गत शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांद्याचा मुबलक साठा असताना परदेशातून कांदा आयात करणं हे शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण आहे. केंद्र सरकारने तत्काळ या कांद्याची आयात बंदी करावी अशा मागणीचं पत्र काल नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना कांदा संघटनेकडून देण्यात आलं आहे. हा आयात होणारा कांदा त्वरित थांबवून कांदा जो निर्यात होत आहे त्याच्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क व साडेपाचशे डॉलरचं किमान निर्यात मूल्यही सरकारने शून्य करावे आणि जास्तीत जास्त कांदा कसा निर्यात होईल आणि आता जो कांद्याला अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांचं फक्त उत्पादन खर्च भरून निघत आहे, तर यापेक्षा अधिक कांद्याचा दर भेटला पाहिजे. म्हणून केंद्र सरकारने आयातीवर पूर्णपणे बंदी घालावी, निर्यातीवरचे सर्व शुल्क हटवावे अशी मागणी कांदा संघटनेकडून करण्यात येत आहे. आणि केंद्र सरकारने हे आयातीला तत्काळ बंदी घातली नाही आणि कांद्याचे जर आता दर पडले तर मात्र महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून रेल रोको रास्ता रोको सारखे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल याची दखल केंद्र सरकारने घ्यायची आहे. मागे झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा पट्ट्यातून सत्ताधाऱ्यांना मोठा या कांद्याच्या शेतकऱ्यांच्या संतापाची लाट त्यांना बघण्यात आले बघण्याला मिळाली आहे आणि त्यातून मोठ्या कांदा पट्ट्यातील लोकसभेच्या जागा गमाव्या लागल्या आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांचं जर कांद्याच्या दर घसरणीतून नुकसान झालं तर याचा परिणाम जो आहे महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये कांदा उत्पादकांकडून नक्कीच गंभीर परिणाम सत्ताधाऱ्यांना भोगावा लागेल. याची दखल घेऊन केंद्र सरकारने तत्काळ कांद्याची आयात बंदी करावी आणि निर्यातीवरचे सगळे शुल्क हटवावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आणि ह्या निवडणुकीमध्ये मोठा मतपेटीतून शेतकऱ्यांचा संताप सरकारला दिसल्याशिवाय राहणार नाही असा इशारा महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून देण्यात येत आहे.